Jalna बस स्थानक परिसरात नशेचं इंजेक्शन देऊन लुटणाऱ्या लेडी डॉनला पोलिसांनी घेतलं ताब्यात. जालना शहरात पसरली होती दहशत. जालना शहरातील बसस्थानक परिसरात नशेचं इंजेक्शन देऊन लुटणाऱ्या टोळीतील एका लेडी डॉनला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तिची चौकशी सुरू आहे. ही कारवाई आज शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी केली असल्याची माहिती रात्री नऊ वाजता पोलीस सूत्राने दिली आहे. जालना शहर हे बिहारच्या पुढे कधीच निघून गेलंय. रोजच्या होणाऱ्या चोऱ्या, मारामाऱ्या आणि पडणारे दरोडे पाहून जालना जिल्ह्यातील जनता भयभीत झाली होती. मारहाण करून लुटमार करणाऱ्या टोळीबरोबर आता रात्रीच्या वेळी एकटं गाठून नशेचं इंजेक्शन टोचून लुटणारी टोळी सक्रिय झाल्याचं झाल्याची चर्चा जिल्हाभरात सुरू झाली होती. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या टोळीतील एका एकाला पोलिसांनी कालच अटक केली होती. आज पुन्हा याच टोळीतील एका लेडी डॉनला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. इंजेक्शनद्वारे नशेचं द्रव्य अनेक तरुणांच्या शरीरात पसरवून तरुणांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या टोळक्याने जालना शहरातील बसस्थानक परिसरात दहशत माजवली होती.